सध्या जगभरातील बॉक्स ऑफिसवरती हिट असणारा चित्रपट the legend of Maula Jatt जगाच्या कानाकोपऱ्यात हिट होतोय. अनेक चित्रपटांचे त्याने वर्ल्ड रेकॉर्ड तोडले आहेत, पण जेव्हा भारतात हा चित्रपट विशेषतः बॉलिवूड नगरी मुंबईमध्ये प्रदर्शित करायची वेळ आली तेव्हा त्याला कडाडून विरोध होतोय. तर मंडळी नमस्कार, मी सचिन आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र जर्नल. बिलाल लाशारी दिग्दर्शित the legend of Maula Jatt Pakistani चित्रपट जो दोन वर्षापूर्वीच प्रदर्शित झाला होता, त्याला पाकिस्तान, अरब कंट्रीज आणि संपूर्ण जगभरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि आता सध्या मिळत देखील आहे. या सिनेमाने पाकिस्तानातीलच नव्हे तर जगभरातील अनेक सिनेमांचे रेकॉर्ड तोडले आहेत. असं म्हटलं जातं की पाकिस्तान फिल्म इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त बजेट खर्च करून हा चित्रपट बनवला गेला आहे. हा सिनेमा एकोणीसशे एकोणऐंशीच्या मौला जटचे रूपांतर आणि सॉफ्ट रिबूट आहे. याची इनसाइड स्टोरी अशी आहे की पंजाबच्या भूमीतील एक भयंकर क्रूर योद्धा नुरी नट याच्याविरुद्ध मौला जट हा सूड उगवतो. अर्थात हा ग्रामीण शैलीवरती आधारित असणारा चित्रपट आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक बिलाल लाशारी यांनी ट्विट केले की दोन ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंती या दिवशी आम्ही हा चित्रपट भारतामध्ये पंजाब या राज्यात प्रदर्शित करत आहोत. हळूहळू संपूर्ण भारतामध्ये तो प्रदर्शित केला जाईल आणि तिथूनच खऱ्या अर्थाने या चित्रपटाला विरोध व्हायला सुरुवात झाली. विरोध होणे हेही स्वाभाविकच आहे, कारण भारत आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय संबंध कसे आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे. दोन हजार सोळा साली उरी अटॅक झाल्यापासून पाकिस्तानी कलाकारांवरती भारतात बंदी घालण्यात आली आहे. एवढेच नाही तर भारतात पाकिस्तानी कलाकारांना कायमस्वरूपी बंदी घालावी अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली गेली होती, परंतु सर्वोच्च न्यायालयानं त्यांची ही याचिका फेटाळून लावली. या सगळ्या घडामोडींमध्ये मनसे अर्थात राज ठाकरे यांनी ट्विट करत म्हटले आहे की कलेला देशांच्या सीमा नसतात, परंतु पाकिस्तानी कलाकारांच्या बाबतीत हे चालू देणार नाही. म्हणजे महाराष्ट्रात तर हा सिनेमा चालू दिला जाणार नाही, इतर राज्यांनी देखील यावर बंदी आणावी असे राज ठाकरे यांनी ट्विट ट्विटमध्ये म्हटले आहे. नक्कीच आपणाला सुद्धा या सिनेमाबद्दल काय वाटतं, भारतामध्ये हा सिनेमा प्रदर्शित केला जावा किंवा जाऊ नये याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.